संकल्प अतुल दादांचा, शिवजन्मभूमी जुन्नरच्या उत्कर्षाचा. नवनवीन संकल्पनातून करणार कृषी कल्याण, शेतकऱ्यांचा फायदा आणि रोजगार निर्माण.
नमस्कार. शेतमालाला बाजारभाव मिळण्यासाठी सरकार त्यांच्या स्तरावर तर प्रयत्न करतच आहे, पण तो शेतीप्रधान आपला जुन्नर तालुका आहे, त्याला फूड प्रोसेसिंग पार्क आम्ही डुंबरवाडीच्या गायरान जमिनीमध्ये उभं करत आहोत. त्याला शासनाने प्रथम मान्यतासुद्धा दिलेली आहे. त्या फूड प्रोसेसिंग पार्कमध्ये आपल्या इकडं उत्पादित होणारे जे भाजीपाला असेल, फळं असेल, त्याच्यावर प्रक्रिया करून रोजगार निर्मित होईलच, पण आपला जो शेतमाल असेल त्याला अधिक बाजारभाव मिळेल. मग टोमॅटो असेल, कांदा असेल, केळी असेल, द्राक्ष असेल, इतर भाजीपाला असेल, त्याला प्रक्रिया करणारा प्रकल्प डुंबरवाडीच्या गायरान जमिनीमध्ये आपण उभा करत आहोत. जे स्थानिक आपले शिकलेले मुलं आहेत, ज्यांनी कृषी पदवीधर आहेत, अशा अनेक ज्यांनी छोटे छोटे प्रकल्प उभे केले असतील तर त्यांना टॅक्स बेनिफिट्स, इन्सेंटिव्ह स्कीम्स आणि शासनाची सबसिडी ह्या माध्यमातून फूड प्रोसेसिंग पार्क आपण जे उभं करणार आहेत, उद्योजक तर बनतीलच, पण त्याचबरोबर जवळपास 6 ते 7 हजार तरुणांना आणि माझ्या महिला बचत गटाच्या महिलांना रोजगाराची संधी खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होणार आहे. आपलं हे स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही जे विजन डॉक्युमेंट करतोय त्यासाठी आपण सर्वजण मला आपली सेवा करण्याची संधी द्या, एवढी मी आपल्याला विनंती करतो. येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने मला विजय करावं एवढी विनंती. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतीला पूरक उपक्रमांसाठी, कष्टकऱ्यांना रोजगार देण्यासाठी अतुल दादा बेनके, जुन्नरच्या विकासासाठी.